ही माळ म्हणजे पांडुरंगाची हे आहे, तुळशीची माळ आहे. पांडुरंगाला तुळस आवडते, त्याच्यामुळे ही माळ घातलेली आहे.
सोबत भगिनी आहेत आणि आज त्यांनी स्नान केलेलं आहे गंगावरती आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेलं आहे. तर आपण कुठून आलात ताई? पुणे. अच्छा, बरं, पुण्यावरून आला तर या ठिकाणी मोठी सिटी आहे पुणे म्हणतायत, परंतु आपण धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आहात, काय सांगाल या ठिकाणी एक संदेश काय देणार भगिनींसाठी?
काय नाही सर, पांडुरंगाच्या भेटीला आलो.
अच्छा,
ते चंद्रभागेचं स्नान होते, यायला पाहिजे वर्षातून थोडे दिवस, आपली मनाची मन समाधान होते बाहेर, घराच्या बाहेर पडल्यानंतर थोडे दिवस. घरामध्ये आपलं तेच ते तेच ते म्हणून थोडे दिवस बाहेर.
पण आज या ठिकाणी माळ घातलेली आहे मॅडम, आज आपण या ठिकाणी माळीच्या संदर्भामध्ये दोन शब्द काय सांगणार?
ही माळ म्हणजे पांडुरंगाची हे आहे, तुळशीची माळ आहे. पांडुरंगाला तुळस आवडते, त्याच्यामुळे ही माळ घातलेली आहे. आणि मागच्या वर्षी वारी केली होती मी असंच सगळ्यामध्ये, पण परंतु ह्या वर्षी पण एवढी उत्सुकता झाली की मला घरी काही बसवलं गेलं नाही. मी एक गव्हर्नमेंट सर्वंट आहे. एक महिना आधी मी सुट्ट्या टाकल्या. आणि
बरं, आपण सर्व्हिस करताय का? बरं, कशामध्ये आहात?
मी उपकोषागार अधिकारी चाकूर, लातूर जिल्हा येथे मी कार्यरत आहे.
अच्छा, हो. बरं, आपल्यासारखे अनेक व्यक्ती या ठिकाणी सरकारी या ठिकाणी कामकाजामध्ये असतायत, नोकरीला असतायत, त्यांना काही संदेश देणार का? कारण की आपण या ठिकाणी धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आहात.
आपण नोकरी करतो याचा अर्थ असा नाही की भगवंताकडे पाहायचं नाहीये. सगळं कार्य करून, नोकरी करून पण आपण म्हणजे कार्य करू शकतो. फक्त इच्छा पाहिजे आणि इच्छाशक्ती मनात.
बरं, आजचं वातावरण या मॅडम या ठिकाणी गढूळ झालेलं आहे. युवक आणि युवती या ठिकाणी जे आहेत ते भरकटलेल्या अवस्थेमध्ये आहेत, त्यांना काही संदेश वगैरे देणार आहात?
त्यांनी स्वच्छता राखावी आणि.
नाही, त्यांचे विचार सुधारले पाहिजेत, त्यांचे विचारसरणी सुधारली पाहिजे आणि त्यांच्या आई वडिलांनी किंवा मित्रमंडळीने, समाजाने त्यांना शिकवलं पाहिजे की बाबा आपण हे जे कार्य करतोय ना, हे याचा अर्थ वेगळा आहे. युवकांनी समजायला पाहिजे की आपण जर समाज कार्याकडे, धार्मिक कार्याकडे गेलं तर आपली नीतिमत्ता व्यवस्थित ठेवली तर निश्चित आपलं म्हणजे आयुष्य सुधारल्याशिवाय राहणार नाही, पांडुरंग त्यांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
बरं, किती वर्षापासून येतात मॅडम इथे?
मी दोन वर्षापासून आहे, मी पोलीस आहे.
बरं, आपण काय करताय? मित्रांनो, पोलीस आहे जेणेकरून या ठिकाणी जनतेला शिस्त लावण्याचे काम करतायत, म्हणून ते कणखर त्यांचा कणखर या ठिकाणी त्या बोलतायत.
युवकांनाही शिस्त लावायची.
पण काय सांगणार, या ठिकाणी अनेक भगिनी या ठिकाणी आपण पोलीस दलामध्ये कार्य करतायत आणि काही काही या ठिकाणी पोलीस दलाला या ठिकाणी वेगळ्या दिशेने या ठिकाणी बघतायत लोक, हे असेच करतात, यांचे नियम बरोबर नाही, काय बरोबर नाही, यांना काय संदेश देणार?
नाही, समाजाचा जो पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे ना सर, खरोखर हा चुकीचा आहे. कारण पोलीस एक हा साखळीमध्ये बांधलेला आहे आणि तो दक्षतेने आणि हुशारीने आणि समाजाला न्याय द्यावं ह्या हिशोबाने तो काम करतोय. फक्त समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन बघितलेला आहे तो.
आता असेल त्यांचा अनुभव थोडाफार चुकीचा, पण तसं नसतं ते. तिथं शिस्त लावणं गरजेची असते, कारण कायद्याने बांधलेला असतो तो, कायद्याच्या चौकटीत काम करतो, कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन होणार नाही.
अच्छा. बरं, विविध या ठिकाणी आपल्यासारख्या ज्या भगिनी आहेत, विद्यार्थिनी या आहेत, त्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी उतरवण्याचा प्रयत्न करतात. कोणी आर्मीमध्ये जाते, कोणी एनडीए मध्ये जाते, कोणी पोलीसमध्ये, एस आर पी मध्ये जातात, मोठमोठे अधिकारी होते. त्यांना काय संदेश देणार? कारण की आज रोजी या ठिकाणी आपण प्रामाणिकपणे या ठिकाणी सर्व्हिस करताय.
बरोबर आहे, ज्याची इच्छा असेल त्यांनी कणखरपणे जावं आणि समाजाला दाखवून द्यावं की म्हणजे लेडीज पण एक किंवा महिला कुठेच कमी नाही आणि आपण प्रत्येकाला न्याय देऊ शकतो, असं पटवून द्यावं.
मित्रांनो, ह्या आहे जिजाऊंच्या लेखी, सावित्रींच्या लेखी, अहिल्यादेवी होळकरांच्या आणि झाशीच्या राणीच्या लेखी आहेत. म्हणून या ठिकाणी आपण त्यांची मुलाखत या ठिकाणी घेतलेली आहे.